नमस्कार मित्रांनो, परभणी व लातूर या दोन जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या निधीचं वाटप हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे आता उद्या आणि परवा व जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कुठल्या जिल्ह्यांतील गावांना या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाचा लाभ मिळणार आहे, कुठले शेतकरी हे लाभार्थी ठरणार आहेत व कुठले शेतकरी वगळण्यात येणार आहेत, त्याचप्रमाणे किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता उद्या आणि परवाला रक्कम जमा होणार आहे हे मी व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे मी गावानुसार काही जिल्ह्यांची गावं महसूल मंडळांमध्ये एक एक गाव घेऊनसुद्धा मी तुम्हाला एक्झॅक्टली किती तारखेला रक्कम तुमच्या खात्यावर जमा होईल ह्याचा आढावा व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला अतिशय काळजीपूर्वक बघा. त्याचप्रमाणे जर तुम्ही मराठवाड्यात व छत्रपती संभाजीनगर विभागात जर येत असाल तर तुम्ही अतिशय व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण ह्या मराठवाड्यातील बेसिक जिल्ह्यांचा व जमलं तर पुणे विभागाचा उल्लेख व्हिडिओमध्ये होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केले नसेल तेही करून घ्या व डाव्या साईडला जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसतंय त्याला दाबा, म्हणजेच तुमच्या जिल्ह्याची व तुमच्या गावची जी काही सर्वात लवकर अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचून जाईल. तर चला आपण वेळेचा हे राखता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता जे काही वाटप सुरू झालं आहे आता परभणीमध्ये बघा, आता परभणीमध्ये मी गावांची नावं घेतोय त्यांना सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओला सोडून जाऊ नका, तुमच्याही गावाचं नाव येणार आहे. तर चला, तर बघा आता आपण परभणी जिल्हा घ्यायचा झाला तर परभणीमध्ये बघा एक एक गावाचं नाव आता मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ह्यामध्ये तालुका येतात बघा, पूर्णा असेल, गंगाखेड असेल, त्याचप्रमाणे सेलू असेल, मानवत असेल. ह्यामध्ये आता एका एकाने आपण गावाची देखील नावं जाणून घेणार आहोत. त्याचमध्ये आता परभणीची जे काही महसूल मंडळ आहेत 42, ह्यामध्ये निधीचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर बघा, आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी KYC आत्ता केलेले आहेत म्हणजे 15 ते 20 दिवसात किंवा या महिन्यात केल्यात त्यांना रक्कम आत्ताच मिळणार नाही, ही तुम्ही गोष्ट डोक्यात टाकून घ्या. कारण ज्यांनी दिवाळीपासून रक्कम व दिवाळीपासून ज्यांनी KYC update केलेले आहेत त्यांच्याच खात्यावर रक्कमही जमा होत आहे. तर ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. त्याचप्रमाणे बघा आता हे झालं परभणी जिल्ह्याचं. त्यानंतर आपण नांदेड जिल्ह्याकडे येऊया. नांदेड जिल्ह्यामध्ये बघा अर्धापूर असेल, हदगाव असेल, हिमायतनगर, माहूर, किनवट, भोकर, धर्माबाद, देगलूर, उमरी ह्यांच्यामध्ये वाटपाला ही येत्या आठवड्यात सुरुवात होणार आहे या एवढ्या तालुक्यांमध्ये. तर उर्वरित जिल्ह्यांची आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा प्रश्न पडला की बाबा आता हे विदर्भ व पुणे विभागातल्या जिल्ह्यांची काय अपडेट आहे. तर बघा, नांदेड झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली व उर्वरित जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग झाल्या झाल्या पुणे विभागाला म्हणजेच सोलापूर साईडला, कोल्हापूर साईडला वाटपाला सुरुवात होणार आहे. व बाकी जिल्ह्यांची म्हणजे विदर्भ साईडची ही अपडेट म्हणजे जानेवारीच्या दुसऱ्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये थोडीफार बदल देखील होऊ शकतात. म्हणजे पहिल्या आठवड्यात जर पुणे विभागाला वाटप झालं तर दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला किंवा पहिल्या आठवड्यात तुम्हाला व दुसऱ्या आठवड्यामध्ये पुणे विभागाला होऊ शकतं. ह्यामध्ये थोडी काळजी घ्या. आणि त्याचमध्ये KYC update केलेली असेल, जर एक महिना ओलांडून गेला तर रक्कम खात्यावर जमा होईल. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या, कारण तुमची देखील परेशानी होईल. आधार केंद्रावर सारखं येणं जाणं तेही बरोबर नाही आहे. जर याद्यांमध्ये नाव असेल, KYC update करून वेळ झाला असेल तर रक्कम मिळून जाईल. तर हे झालं ह्यानंतर. आता ह्यानंतर बघा हिंगोली जिल्हा घेऊया आपण. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा, कळमनुरी, वसमत, शेगाव, सेनगाव, हिंगोली व हे बाकी आता शेजारील जिल्हे. आता ह्यामध्ये या तालुक्यांमध्ये वाटपाचं पहिल्या आठवड्यामध्ये सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात 2025मध्ये, पुढच्या वर्षी म्हणजे 2 दिवसात. तर बघा हे होतं. त्यानंतर आपण जालना जिल्हा घेऊया. जालना जिल्ह्यामध्ये बघा भोकरदन असेल, बदनापूर, जालना, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा व जाफराबाद ह्यामध्ये लागलीच आता नांदेड झाल्यानंतर जालना व छत्रपती संभाजीनगर विभागाला वाटप होणार आहे. तर ही होती या जिल्ह्यांसंदर्भाची अपडेट. आता ह्यामध्ये एक एक करून जर गाव घ्यायचं झालं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर त्यासाठी मी पुढच्या गाव म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये विशिष्टपणे गावांची यादी तुम्हाला दाखवून टाकतो. त्या गावांमध्ये याद्या लावण्यात आल्या व तुम्हाला लवकरात लवकर निधीचं वाटप होणार आहे. तर ह्यानंतर ज्या जिल्ह्याची अपडेट पाहिजे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर उर्वरित जिल्ह्यांची अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी नवीन नवीन माहिती घेऊन रोज येत असतो. तर चला अशीच महत्त्वाची माहिती व नवीन जिल्हे घेऊन व नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.